जिल्हा सामान्य रुग्णालय नंदुरबार येथे अग्निशमन यंत्रणेचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालय नंदुरबार येथे आज अग्निशमन यंत्रणेच्या उभारणीचे उद्घाटन व लोकार्पण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. हा महत्त्वपूर्ण उपक्रम जिल्ह्यातील रुग्णसेवा व सुरक्षेच्या दृष्टीने मैलाचा दगड ठरणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते करण्यात आले. समारंभात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विद्युत उपविभाग नितीन इंगळे, सहाय्यक अभियंता आकाश जाधव आणि श्रीमती किरण भोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. रुग्णालयाच्या सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल. जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणावर असल्याने येथे अग्निशमन यंत्रणेची नितांत गरज होती. या पार्श्वभूमीवर नव्याने उभारण्यात आलेल्या अग्निशमन सुविधांमुळे आपत्कालीन परिस्थितीत वेळीच उपाययोजना करता येणार आहेत. उद्घाटन समारंभानंतर उपस्थित अधिकाऱ्यांनी अग्निशमन यंत्रणेच्या वापराबाबत प्रात्यक्षिके सादर केले. तसेच रुग्णालय कर्मचाऱ्यांना सुरक्षाविषयक प्रशिक्षण देण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांचे समाधान व्यक्त केले. या कामाच्या संपूर्ण आढाव्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी समाधान व्यक्त केले. त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना यंत्रणेमध्ये सातत्याने सुधारणा करण्याचे आवाहन केले व रुग्णालय प्रशासनाने सुरक्षेच्या बाबतीत दक्ष राहण्याचे निर्देश दिले. रुग्णसेवेसाठी नवा टप्पा. जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरू झालेली ही सुविधा रुग्णसेवेसाठी एक नवा टप्पा ठरणार आहे. रुग्णालयाच्या सुरक्षेसाठी अत्याधुनिक अग्निशमन यंत्रणा ही मोठी गरज होती आणि आज ती प्रत्यक्षात उभारल्याने रुग्ण, नातेवाईक व कर्मचारी यांचा विश्वास वाढणार आहे. या उद्घाटन सोहळ्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालय हे आणखी सुरक्षित व आधुनिक पद्धतीने सुसज्ज झाले असून भविष्यात देखील अशा प्रकारच्या सुविधा वाढवण्याचा मानस प्रशासनाने व्यक्त केला आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.